रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, टिंबटिंबरावांचे नाव घेते संक्रांतीला खास. तिळाचा हलवा चांदीच्या वाटीत, तिळाचा हलवा चांदीच्या वाटीत, टिंबटिंबरावांचं प्रेम हेच माझ्या सुखाचं गुपित. घराच्या दाराला आंब्याच्या पानाचे तोरण, घराच्या दाराला आंब्याच्या पानाचे तोरण, टिंबटिंबरावांचे नाव घेते संक्रांतीचे कारण. संसाररूपी सागरात पती असावे हौशी, संसाररूपी सागरात पती असावे हौशी, टिंबटिंबरावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. कपाळाचं कुंकू जसा चांदण्यांचा ठसा, कपाळाचं कुंकू जसा चांदण्यांचा ठसा, टिंबटिंबरावांचे नाव घेते हळदी कुंकवाला बसा. हिमालय पर्वतावर बर्फांच्या राशी, हिमालय पर्वतावर बर्फांच्या राशी, टिंबटिंबरावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. निसर्ग निर्मितीच्या वेळी सूर्यनारायण झाले माळी, निसर्ग निर्मितीच्या वेळी सूर्यनारायण झाले माळी, टिंबटिंबरावांचं नाव घेते संक्रांतीच्या वेळी. सासू आहे प्रेमळ नणंद आहे हौशी, सासू आहे प्रेमळ नणंद आहे हौशी, टिंबटिंबरावांचे नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. सोसाट्याच्या वाऱ्याने सगळीकडे उडते धूळ, सोसाट्याच्या वाऱ्याने सगळीकडे उडते धूळ, टिंबटिंबरावांचं नाव घेते आणि वाटते तिळगुळ. तिळगुळ घेण्यासाठी सर्वजण झाले गोळा, तिळगुळ घेण्यासाठी सर्वजण झाले गोळा, टिंबटिंबरावांचं प्रेम लाख रुपये तोळा. पैशाच्या श्रीमंतीपेक्षा मनाने असावे श्रीमंत, पैशाच्या श्रीमंतीपेक्षा मनाने असावे श्रीमंत, टिंबटिंबरावांचं नाव घेते आज आहे मकर संक्रांत. तिळगुळच्या देवी घेवीने नात्यात वाढते गोडी, तिळगुळीच्या देवी घेवीने नात्यात वाढते गोडी, टिंबटिंबरावांची आणि माझी अखंड राहो जोडी. सात समुद्राच्या पलीकडे चाले राधा कृष्णाचा खेळ, सात समुद्राच्या पलीकडे चाले राधा कृष्णाचा खेळ, रावांचं नाव घ्यायला झाली संध्याकाळची वेळ. लग्नाची पहिली पहाट पहाटेचं पडलेलं ऊन, लग्नाची पहिली पहाट पहाटेचं पडलेलं ऊन, टिंबटिंबरावांचे नाव घेते टिंबटिंब घराण्याची सून. दोन समई एक वाती दोन दीपक एक ज्योती, दोन समई एक वाती दोन दीपक एक ज्योती, टिंबटिंबरावांची मी अखंड सौभाग्यवती. मंगळसूत्राच्या दोन वाट्या एक सासर आणि एक माहेर, मंगळसूत्राच्या दोन वाट्या एक सासर आणि एक माहेर, टिंबटिंबरावांच्या संसारात टाकते मी पाऊल घेऊन माहेरच्या संस्काराचा आहेर. गुलाबाचं फूल देठाला हिरवं, गुलाबाचं फूल देठाला हिरवं, टिंबटिंबरावांचं नाव घ्यायला मला नाही गर्व. मकर संक्रांतीच्या निमित्ताने हळदी कुंकवाचा घातला घाट, मकर संक्रांतीच्या निमित्ताने हळदी कुंकवाचा घातला घाट, आमच्या टिंबटिंबरावांचा आहे एकदम राजेशाही थाट. सासर आहे छान सासू आहे हौशी, सासर आहे छान सासू आहे हौशी, टिंबटिंबरावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी.
मैत्रिणींनो, तुम्हाला हे मकर संक्रांतीचे उखाणे आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन उखाणे बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.